सायकलिस्ट क्लब लातूरकर यांचे लातूर ते परळी सायकलने दिंडीचे गुरुकुल परळीत वृक्षारोपण. लातूर ते परळी सायकलने प्रवास करून सिद्धेश्वर देवस्थान लातूर ते वैद्यनाथ देवस्थान परळी लातूर येथील सायकलिस्ट क्लबच्या वतीने 3 महिला 21 पुरुष असा 24 जणांच्या समूहाने वैद्यनाथ व सोमेश्वर देवस्थान दर्शन घेतले. दरम्यान गुरुकुल परळीतील गुरुकुल आश्रमात बेलाच्या झाडाचे वृक्षारोपणही केले. झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष मग सोहळे, ग्रीन वर्ल्ड, हिरवी पृथ्वी, शुद्ध ऑक्सिजन व उन्हाळा शीतकारक जावा म्हणून या प्रयत्न केले. हरिप्रसाद मोदानीजी व सुनील फुलारी यांनी आगमन दरम्यान सायकलिस्ट यांचे स्वागत नंदागौळ रोड येथील स्वामी श्रद्धानंदजी गुरुकुल आश्रमात महाराष्ट्राचा मानाचा फेटा बांधून सत्कार सन्मान केला. याच दरम्यान कार्यक्रमात परळी फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष गोपाळ मोदानी यांनी लातूर सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष श्रवणजी उगले यांचे स्वागत केले. व्यासपीठावरील सर्वांचे व महिलांचेही स्वागत करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते ओबीसी तालुका अध्यक्ष विलास ताटे, असोसिएशनचे पदाधिकारी राहुल कुरकुट, सोमनाथ वळसे, राजाराम तोरडमल, बाजीराव राठोड व डॉक्टर प्रदीप खाडे पुष्प देऊन व राजगिरा गोड लाडू खाऊ घालून सर्वांचे हार्दिक स्वागत केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून गुरुकुल आश्रमातील सोमानंदजी यांचे दयानंद सरस्वती यांच्या जीवनातील अमूल्य मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. वैद्य विद्यानंदजी माताजी आचार्य रेखा आर्या यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी प्रस्तावना सादर करताना ही वारी वैद्यनाथांची आरोग्य व आनंद समाधानाची अखंड होत राहो ही वैद्यनाथ चरणी प्रार्थना अशी शुभेच्छा व मनोकामना सुनील फुलारी यांनी व्यक्त केली. या सत्काराला उत्तर देताना लातूर सायकलिस्ट क्लबचे अध्यक्ष यांनी स्वागताने आनंदी उत्साही झालो, वृक्षारोपणाने हरित पृथ्वी करूया व ही लातूर ते परळी सायकल दिंडी अखंड चालू ठेवूया असे आश्वासन दिले. दरम्यान एक दिवसात 90 किलोमीटर, 300 किलोमीटर सारखे वेगवेगळे विक्रम करणारे सायकलपटूंचे 75 वर्षाचे सायकलपटूचे विशेष स्वागत करण्यात आले. विवेक नरहारे, विकास कातपुरे, सागर शिराळजी, पुरुषोत्तम रुकमे, बालाजी साळुंखे नागिमे व सायकलिस्ट महिलांचे स्वागत आचार्य रेखा आर्या माताजी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, जगाचा उद्धार महिलांशिवाय नाही हे या 3 महिलांनी सायकलवर 130 किलोमीटर अंतर पार करून सिद्ध केले. याचवेळी लातूरकरांनी आणलेले बेलाचे झाड आचार्यजींच्या शुभ हस्ते लावण्यात आले. गुरुकुल स्थानक ब्रह्मचारी विद्यार्थी यांनी विशेष टाळ्यांच्या गजरात उपस्थितांचे स्वागत केले. नेहमीच होणाऱ्या येथील होम हवन यज्ञाचा प्रसाद म्हणून परळीतील सुयोग कलर लॅबचे मालक रवी वळसे यांनी राजगिरा लाडूचे वाटप केले. कार्यक्रमाची सांगता गायत्री मंत्राने झाली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.